nashik शहरातील गोल्फ क्लब ईदगाह मैदान येथे शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता भव्य आदिवासी महापंचायत पार पडली. या महापंचायतीत आदिवासी समाजाच्या विविध प्रमुख मागण्यांवर चर्चा करून सरकारकडे ठोस मागण्यांचा ध्वनी बुलंद करण्यात आला. या महापंचायतीस आदिवासी समाजातील आजी माजी विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका तसेच नगर परिषद सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीमधील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पेसा अध्यक्ष तसेच विविध आदिवासी सामाजिक संघटनांचे प्रमुख आणि समाज बांधव यांची उपस्थिती लक्षणीय होती. सभेत वक्त्यांनी आदिवासी समाजाला भेडसावणाऱ्या प्रश्नावर चर्चा करून त्यावर उपाययोजना करण्यासाठी सरकारने तात्काळ पावले उचलावीत अशी मागणी केली. दरम्यान यावेळी मनसे नेते दिनकर अण्णा पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महायुतीवर निशाणा साधलाय. सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्याला वाचवा. शेतकरी मेटाकुटीला आला आहे, तो रडतो आहे, त्याची सरसकट कर्जमाफी होणे गरजेचे आहे असे म्हणत मनसे नेते दिनकर अण्णा पाटील सरसकट कर्जमाफीची मागणी केली आहे. तसेच पीक विम्याबाबत देखील त्यांनी भाष्य केलं आहे. पाहुयात ते नक्की काय म्हणाले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हिंदू जननायक मान्य राज साहेबांनी 3-4 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी करा. बांधावर जाण्यापेक्षा तुम्हाला कळतंय ना, तुम्ही सांगा आता 5,000 रुपये देणं किती लाहिरवाणी गोष्ट आहे. कर्जमाफीचा तुम्ही शब्द दिलेला आहे, सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना वाचवा. शेतकरी अतिशय मेटाकुटाला आलाय, रडतोय, सगळं बाजूला ठेवा. तुम्ही असं कर्ज केले ते 9,35,000 कोटी, अजून 1 लाख कोटी होईल, पण शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी दिली पाहिजे, त्याच्यातून वाचवलं पाहिजे.
पीएम फंड जो का करोनामध्ये मोठ्या प्रमाणावर गोळा झाला आणि त्याचा कोणताही हिशोब पुढे लागला नाही. आता एक अशी मागणी होतीये की या पीएम फंडातून कर्ज माफी करावी.
कुठूनही द्या, पीएम फंडातून द्या, कुठूनही द्या, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, दिलीच पाहिजे. कोणतीही आट न घालता दिली पाहिजे. तुम्ही कबूल केलेलं आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे.
त्यावर मतं जिंकले,
तुम्ही जसं लाडकं बहिणीला 2100 कबूल, त्यांना 1500 देताय, तिथे तुम्ही उघड उघड मतांचे पैसे वाटलेले, खरं तर ते वाटले नाही पाहिजे. ते तुम्ही मतं विकत घेतलेली आहे.
मतं विकत घेतली.
बिहारला तुम्ही आता 10,000 रुपये देतायत. किती अंधाधुंदी या देशामध्ये. हे सगळं जे मी बोललो ते मी आरोप करत नाही, जे आहे ते खरं बोललोय. कुठेतरी हे थांबवलं पाहिजे.
पीक विम्याचा एक महत्त्वाचा विषय आहे.
पीक विमा सुद्धा त्यांनी बंद केला. मागच्या वर्षाची बंद केलाय त्यांनी. त्यात खूप मोठा यांनी भ्रष्टाचार केला. ते उदाहरण बीडचं आहे. बीडमध्ये मला वाटतं ते धस का कोण आमदार आहे, त्यांनीच काढला तो भ्रष्टाचार. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या लोकांनी, आम्ही बोलतो खोटं नाही बोलत, आम्हाला प्रसिद्धी मिळेल म्हणून बोलत नाही, पण आम्ही जनतेचा आवाज म्हणून बोलतोय. तुम्ही बघा ना, आज नेपाळमध्ये काय परिस्थिती झाली, लडाखमध्ये लोक रस्त्यावर निघाले. नका हे थांबवा सगळं, लोकांवर अन्याय अत्याचार करू नका.
पंजाब महाराष्ट्रापेक्षा लहान राज्य आहे, परंतु त्यात तिथं आता तिथल्या राज्य सरकारने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आधार दिलाय. महाराष्ट्राचं सगळ्या दृष्टीने बजेट मोठं आहे, राज्य मोठं.
अन्याय करताय, अत्याचार करताय. आता बघा ना तुम्ही, बिराड मोर्चा 85 दिवस झाले, 4200 लोक आहेत, अहो गोरगरीब लोक आहेत. 35 कोटी सॅलरीमध्ये पूर्ण वर्ष व्हायचं. आता तुम्ही 85 कोटीचा ठेका काढता वर्षाचा, म्हणजे तुम्हाला 50 कोटीचा भ्रष्टाचार उघड उघड करायचा आहे ना. आणि गोरगरीब पाण्यात बसलो हो आपण, तुम्ही साक्ष आहे त्याला. आम्ही आरोप नाही करत, जे खरं ते बोलतो.
अण्णा, तुम्ही या बिराड मोर्चाला सुरुवातीलाच पाठिंबा दर्शवला होता आणि राजसाहेबांपर्यंत ही गोष्ट पोहोचवली होती. आता 85 दिवस झालेत.
तर अन्याय करू नका, त्यांना कामावर घ्या, सरकारच्या हातात येते. राजसाहेबांनी स्वतः मिटिंग लावली होती, बाळारामकरांना पाठवून 25-30 मिनिटं आम्ही मिटिंग घेतलेली आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.